नमस्कार. महावितरण ब्लॉक क्रमांक 34 आणि 365 दिवस मित्रांनो आपल्याला हे ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता आपण आज साईडवर जाते वेळेस मित्रांनो श्री नरेंद्र महाराज यांच्या पादुका जात होत्या. हे पाहू शकता, हे या रथामध्ये मित्रांनो श्री नरेंद्र महाराज यांच्या पादुका आहेत मित्रांनो. त्याचा आम्ही दर्शन घेऊन मित्रांनो हे पाहू शकता दर्शन घेतलेलं आहे त्याचं. आणि पब्लिक मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही की 5 ते 6 किलोमीटरपर्यंत मित्रांनो पब्लिक आहे पूर्ण रस्त्यांनी. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही जाते वेळेस आम्हाला रस्त्यामध्ये हे पादुका भेटल्या मित्रांनो. हे पाहू शकता खूप अशी पब्लिक आहे आणि सर्वजण झेंडे घेऊन आहेत मित्रांनो. हे नागपूरहून आलेले आहेत मित्रांनो. नागपूरच्या साईडने हे पादुका आलेले आहेत आणि श्री सत्यगणपती दाभड येथे यांचा मुक्काम होता मित्रांनो काल आणि हे आता नांदेडच्या दिशेने जात आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो श्री नरेंद्र महाराज यांच्या पादुका जात आहेत आणि आम्ही त्या पादुकेचं दर्शन घेऊन मित्रांनो आम्ही पुढील आमच्या कामासाठी निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे पादुका जात आहेत आणि हे पाहू शकता पूर्ण ट्रॉफिक एक साईडनं आणि खूप अशा व्यवस्थित स्थितीमध्ये मित्रांनो सर्व लोक एका साईडने रोडच्या जात आहेत. हे पाहू शकता आणि त्यांचे सेवेकरी आहेत आणि सेवेकरी वाहनाला रस्ता देत आहेत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने श्री नरेंद्र महाराज यांच्या पादुका प्रस्थान होत आहेत मित्रांनो. हे पाहू शकता नांदेडच्या दिशेने जात आहेत. आता पुढे यांचा मुक्काम कुठे आहे हे माहीत नाही मित्रांनो, तरी पण पब्लिक भरपूर आहे. एक 5 ते 10 हजाराच्या आसपास पब्लिक आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि मित्रांनो आता आपण आपल्या साईडवरती निघू आणि आपले हे पाहू शकता आमचे ऑपरेटर साहेब चनापुरे साहेब, हे आमचे दैनंदिन कामे आम्हाला लाईट बंद करून मित्रांनो आम्हाला काम करायचं आहे आणि आम्ही आता हे लाईट बंद करून परमिट घेत आहोत आणि आम्ही काम करत आहोत. हे पाहू शकता मित्रांनो अशा पद्धतीने हे आमचे महावितरणचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही परमिट घेऊन काम करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता.
आणि हे आम्ही सप्लाय बंद केला होता आणि आता आम्ही सप्लाय चालू केला. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. आणि आमचं आता काम झालेलं आहे. आता परमिट वापस करण्यासाठी मित्रांनो आम्ही आलो आहोत आणि परमिट वापस करत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, खूप अशा आज साईडवरती बाहेर काही काम निघालं नाही मित्रांनो. आज फक्त आमचं येथे सबस्टेशनमध्येच आम्हाला आज काम आहे आणि हे आम्ही काम करून घेत आहोत मित्रांनो, कारण इमर्जन्सीचं काम आहे हे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता. हे पाहू शकता, आमची हे सिस्टीम आहे पूर्ण. हे सप्लाय आम्ही चालू केला आहे आता. हे पाहू शकता अशा पद्धतीने. धन्यवाद मित्रांनो. आणि हे आपले दैनंदिन कामे मित्रांनो चालूच राहतात मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आज येथून एक पाणीपुरीचा गाडा जात होता मित्रांनो, तर त्या गाड्यावाल्याला आम्ही थांबून पाणीपुरीचा आस्वाद घेत आहोत. हे पाहू शकता, हे आमचे किशोर आणि त्यानंतर हे आमचे लोखंडे साहेब पाणीपुरी खात आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आणि खूप अशी टेस्टी पाणीपुरी आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाणीपुरी खात आहोत आम्ही. हे पाहू शकता, यांनी पाहू शकता मित्रांनो, तीन तीन प्लेट पाणीपुरी खाली बघा. हे पाहू शकता, खूप आणि खूपच अशी चवदार पाणीपुरी आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय महावितरण, जय महाराष्ट्र.